नमस्कार मित्रांनो, मी आनंद दामोदर मोरे. आज मी आपल्यासमोर एका आदर्श, पराक्रमी, साहसी आणि स्वाभिमानी राजाबद्दल, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल थोडक्यात माझं मत मांडणार आहे. शिवाजी महाराजांना आज संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्रभरच नव्हे तर संपूर्ण भारतभर आदर्श राजा म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या नावाचा जयघोष सर्वत्र चालू असतो, परंतु त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची किंवा त्यांना अभिप्रेत असणाऱ्या गोष्टी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा आपण कुठेतरी आपलं पाऊल मागे ठेवतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यल्प अशा मावळ्या मित्रांच्या सहकार्याने अतिबलाढ्य अशा आदिलशाही, निजामशाही आणि मुघल यांना हादरवून सोडले. त्यासाठी प्रमुख गोष्टी म्हणजे त्यांच्याकडे असणारी चिकाटी, धैर्य, त्यांची दूरदृष्टी, त्यांनी अवलंबिलेले गनिमी काव्यासारखे युद्धतंत्र, त्यांच्या ठाई असणारा स्वाभिमान, या सर्व गोष्टी जबाबदार आहेत. त्यातील महत्त्वाच्या दोन गोष्टीबद्दल ज्या महाराष्ट्रातील सद्य परिस्थितीसाठी अत्यंत आवश्यकही आहेत, थोडक्यात नमूद करतो. पहिली गोष्ट म्हणजे स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा. ह्या दोन गोष्टीमुळे महाराजांना खूप निष्ठावान आणि निस्वार्थी सहकाऱ्यांचं पाठबळ मिळालं. महाराजांच्या स्वाभिमानामुळे, त्यांच्या ठाई असणाऱ्या आत्मसन्मानामुळे त्यांचे सुभेदार हे नेहमी त्यांच्यासाठी प्राण तळहातावर घेऊन कार्यरत राहत. त्यातील काही प्रमुख नावे म्हणजे जीवा महाला, येसाजी कंक, हिरोजी फर्जंद, दौलत खान, इब्राहिम सिद्दी, तानाजी मालुसरे. ह्या सुभेदारांनी नेहमीच आपला स्वार्थ बाजूला ठेवून शिवाजी महाराजासाठी, त्यांच्या स्वराज्यासाठी निस्वार्थी कार्य केले. दुसरी गोष्ट म्हणजे चूक आणि बरोबर यामध्ये जेव्हा निवडण्याची वेळ येते तेव्हा कुठल्याही परिस्थितीत आपण जे बरोबर आहे त्याचीच निवड करायला हवी. तेव्हा कुठल्याही प्रकारच्या स्वार्थाचा विचार आपण करता कामा नये.
महाराजांचे आदेश होते की राजकोषातला सर्व पैसा हा फक्त आणि फक्त जनतेसाठीच वापरला जावा. भ्रष्टाचाराला थोडाही वाव नव्हता. जेव्हा महाराजांना नेताजी पालकरांबद्दल कळालं की त्यांच्याकडून काही भ्रष्टाचार झालेला आहे, तेव्हा महाराजांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता सरसेनापती या पदावरून त्यांना काढून टाकलं. तर मित्र हो, सांगायचं तात्पर्य असं की आज आपल्याला ह्या दोन गोष्टी म्हणजेच आपला स्वाभिमान आणि चूक आणि बरोबर यापैकी नेहमी बरोबर सिलेक्ट करण्याचं धैर्य अंगी बाळगायला पाहिजे. स्वाभिमानामुळे माणसाला अस्तित्व असतं आणि भ्रष्टाचाराचा तर आपण टोकाचा विरोध करायला हवा. त्याला हातभार तर लावता कामा नयेच, पण सोबतच कुठेही चुकीच्या गोष्टी आढळत असतील तर त्याच्या विरोधात आवाज उचलायला हवा. कारण आता आपण पाहतो की प्रत्येकजण अशा मानसिकतेतून जात आहे की ठीक आहे ना, हे सगळीकडेच होत आहे, आपणच का वेगळे. पण ठीक आहे ना, आपणच का वेगळे असं मानणारा वर्ग खूप छोटा आहे, पण त्याला दाखवलं खूप मोठ्या प्रमाणात जातं. आणि याला कारण म्हणजे सध्याची व्यवस्था, त्यांना त्यातूनच फायदा होतो. जेव्हा लोक असा विचार करतात की जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, दोन पैसे देऊन आपलं काम होतंय ना, कशाला भानगडीत पडायचं, याचा फायदा नेत्यांना किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांना होतो. त्यामुळे ते लोक आपल्याला तसाच विचार करण्यास भाग पाडतात. परंतु आपण जाणून घेऊया की आजही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात प्रामाणिक लोक आहेत, चांगली लोक आहेत. आजही भ्रष्टाचाराची चीड असणारे खूप जण आहेत, परंतु त्यांना एकटं पाडलं जातं, कारण प्रत्येक जणावर आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांना रस्त्यावर येऊन विरोध करणं अशक्य आहे. आपल्याला ज्या मार्गाने शक्य असेल त्या मार्गाने आपण चुकीच्या गोष्टींच्या विरोधात आवाज उचलायला हवा. स्वाभिमानाशी कधीही कॉम्प्रोमाइज करायला नको. स्वार्थासाठी देशाचं किंवा महाराष्ट्राचं भवितव्य धोक्यात चाललं आहे, त्याचाही आपण विचार करायला हवा. जबाबदारी कोणा एकाची नाही आहे, ही प्रत्येकानेच घ्यायला हवी. प्रत्येकाने जबाबदारी घेतली तरच त्यातून काहीतरी पॉझिटिव्ह बाहेर येईल, अन्यथा महाराष्ट्र कुठल्या मार्गाने चालला आहे हे आपणा सर्वांनाच माहीत आहे. म्हणूनच माझी विनंती असेल की तुम्ही चांगले आहात, चांगलेच राहा, चांगल्याच लोकांना समर्थन द्या, वाईट गोष्टींचा विरोधच करा. धन्यवाद.